नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काटोलमध्ये कुत्र्यांचा हौदोस, विराज जयवारच्या घटनेची पुनरावृत्ती. 5 ते 6 कुत्र्यांनी घेतला माकडाचा जीव. नगर परिषदकडून लाखोचा खर्च, समस्या कायम. काटोल शहरातील धंतोली परिसरात 3 वर्षापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेत 5 वर्षीय बालक विराज जयवार याचा 5 ते 6 कुत्र्यांनी लचके तोडून तोडून जीव घेतला होता. परत आज त्या घटनेची पुनरावृत्ती धंतोली परिसरात झाली असून त्या परिसरात 5 ते 6 कुत्र्यांनी एका माकडाचा जीव घेतला. त्या घटनेची पुनरावृत्ती धंतोली परिसरात झाली असून त्याच परिसरात सावरकर ट्रॅक्टर कंपनी समोर 5 ते 6 कुत्र्यांनी एका माकडाचा जीव लचके तोडून घेतला. उद्या एखादा इसमाचा किंवा बालकाचा जीव भटके कुत्रे घेणार याची प्रतीक्षा मुख्याधिकारी dhanjyborikar करीत आहे का, असा संतप्त सवाल काटोलकरी जनता बोरीकर यांना करीत आहे. बालक विराज जयवार यांच्या मृत्यूनंतर काटोल नगर परिषदेचे मुख्याधिकारी dhanjyborikar यांनी भटक्या कुत्र्याच्या नसबंदीवर लाखो रुपये खर्च केलेला होता. लाखो रुपये खर्च करून सुद्धा काटोल शहरात कुत्र्यांचा हौदोस सुरूच आहे आणि आज धंतोली परिसरात 5 ते 6 कुत्र्यांनी एका माकडाचा जीव लचके तोडून घेतला. उद्या एखाद्या बालकाचा किंवा इसमाचा वे भटकी कुत्री जीव घेणार का, यावर मुख्याधिकारी लक्ष देणार का?
चरण ठाकूरले सांगा लागेल ना, मुख्याधिकाऱ्याले. एक बंदर मेले ठीक आहे, पण अशा घटना माणसावर जर झाल्या तर काय करशील मग?